पोहे आणि बेसन पिठापासनं हा एवढा भन्नाट पदार्थ तयार होतोय. बरं, करायला अतिशय सोपा आहे, झटपट होणार आहे. पाहुण्यांसाठी तुम्ही नक्कीच हा पदार्थ करू शकता. एकदा केला तर आठवडा 2 आठवडे आरामात टिकेल असा आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि छानशी कमेंट करायला मात्र विसरू नका. हा पदार्थ कसा करायचा ते जास्त वेळ न घालवता लगेचच पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
या रेसिपीसाठी आपला सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे पोहे. आपल्याला इथे एक लहान वाटी पोहे घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी आपण जे रेग्युलर पोहे करतो ना, कांदा पोहे, तेच पोहे वापरलेले आहेत. इथे मी एक वाटी छान असे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे वाटून घ्यायचे आहेत. जसा आपला बारीक रवा असतो ना, अगदी त्या पद्धतीने हे वाटून घ्यायचे. पहा, अशा दाणेदार पद्धतीने मी हे वाटून घेतलेले आहे. तुम्हाला जर पोहे वापरायचे नसेल तर तुम्ही पोह्यांऐवजी रव्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. बारीक रवा असेल तर मिक्सरला नाही फिरवलात तरी चालेल, जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. बाकीची सगळी कृती सेमच करायची आहे. तर पहा, इथे मी एक बाऊल घेतलाय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसनपीठ घालायचं. ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते ना, त्याच वाटीने सेम बेसनपीठ घ्यायचं आहे. म्हणजे पोहे आणि बेसनपीठ किंवा रवा आणि बेसनपीठ समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला. पाणीसुद्धा यासाठी आपण मोजून घालणार आहोत. पहा, इथे एक वाटी बेसनपीठ आहे आणि एक वाटी पोहे आहेत. त्यासाठी आपण 2 वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. सुरुवातीला मी एक वाटी पाणी घालून घेतलं. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. याच्या गाठी अजिबात झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी छान असं फेटून घ्यायचं. हवं तर तुम्ही पाणी सुरुवातीला अगदी कमी प्रमाणात घालून अशा पद्धतीने मिक्स करत करत फेटून घेतलं तरी चालेल, पण शक्यतो बेसन पिठाच्या गाठी जास्त राहत नाहीत, पटकन अशा मोकळ्या होतात. तर पहा, इथे मी व्यवस्थित असं हे फेटून घेतलेलं आहे. आपल्याला बरोबर 2 वाटी पाणी लागणार आहे, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी पोह्यांसाठी. तर पाहू शकता, अशा पद्धतीने मी इथे सर्व छान मिक्स करून घेतलं. आता आपण जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ना, ते सुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. पहा, पुन्हा मी त्याच वाटीने एक वाटी पाणी यात ॲड केलेलं आहे.
अतिशय डिटेलमध्ये आणि व्यवस्थित रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे तुमची रेसिपी अजिबातच फसणार नाही. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच काळजीपूर्वक पहा आणि व्यवस्थित पहा. इथे पहा, मी जे वाटून घेतलेले पोहे होते ना ते यामध्ये घालून घेतले. आत्ता तुम्हाला हे खूप पातळ दिसत असेल, पण थोड्या वेळाने पोहे सगळं पाणी ऑब्झर्व करून घेतात आणि त्यामुळे आपलं हे जे मिश्रण आहे ते छान दाटसर होणार आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि रंग येण्यासाठी हळद घातली. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करूया. या पदार्थासाठी आपल्याला खूप जास्त साहित्य लागत नाही, तरीही हा पदार्थ खूप क्रिस्पी, क्रंची आणि अतिशय खमंग खुसखुशीत असाच होतो. पहा, हे सर्व मिक्स करून आपण साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत पुढची कृती करून घेऊया. आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी थोडं तेल घालायचं आहे. इथे मी अर्ध्या पळी तेलाचा वापर केला आहे. पहा, एक पळीलाही थोडं कमी इतपतच तेल मी इथे घातलेलं आहे. त्यानंतरनं यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने जिरं छान फुलून द्यायचं. जिरं छान फुललं की अगदी थोडासा ओवासुद्धा आपल्याला फोडणीतच घालायचा आहे. जिरं आणि ओवा छान असा फुलला गेला की यामध्ये मी अगदी बारीक पातळ कट केलेली कोबी घालून घेणार आहे. आता तुम्हाला जर इथे कोबी वापरायचा नसेल तर तुम्ही इतरही भाज्या ॲड करू शकता, जसं की कच्चा बटाटा किसून घालू शकता. फक्त त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बटाटा स्वच्छ धुवून घट्ट पिळून मग घालायचा, किंवा तुम्ही यामध्ये सिमला मिरची घालू शकता, गाजर घालू शकता. इतरही तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करू शकता. आता मी इथे अर्धा चमचा मिरे पावडर घातली आणि सोबत थोडासा चाट मसाला आणि थोडीशी हळद घातलेली आहे. त्याचबरोबर पहा, मीठसुद्धा इथे मी घालून घेतलं आहे. आता हे सर्व छान एकजीव करून घेऊया. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी हे व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. आपल्याला कोबी खूप जास्त शिजवायचा नाही आहे, त्यामध्ये थोडा क्रंचीनेस राहायला हवा, अशा पद्धतीनेच कोबी शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, यात मी एक चमचाभर पांढरे तीळ घालणार आहे. पांढरे तीळ घातल्यामुळे ना आपला हा पदार्थ खूप छान होतो, त्यामुळे तीळ आवर्जून घाला, दिसायला सुद्धा छान दिसतो आणि पौष्टिकसुद्धा होतो. तर पहा, अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करते मी. तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या घालायच्या असतील त्या या स्टेजला तुम्ही घालू शकता. संपूर्ण भाज्या घालून मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरनं झाकण ठेवायचं. मी अतिशय सिंपल पद्धतीने दाखवते म्हणून मी फक्त कोबीचा वापर केला आहे. तुम्ही कोबीऐवजी बटाटा, गाजर किंवा इतरही भाज्या ॲड करू शकता. पहा, इथे मी एक वाफ काढून घेतली फक्त आणि त्यानंतरनं आपण जे बॅटर मिक्स करून ठेवलं होतं ना ते यामध्ये घालून घेऊया. आता हे बॅटर पहा, सुरुवातीला किती पातळ होतं, पण पोहे ना सर्व पाणी पिऊन घेतं आणि मग अशा पद्धतीने हे बॅटर घट्ट होतं. तर पहा, मी इथे संपूर्ण बॅटर अशा पद्धतीने यामध्ये घालून घेतलं.
पहा, व्यवस्थित असं सगळं बॅटर यामध्ये मी काढून घेतलं. त्यानंतर आपल्याला हे छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण पीठ ॲड केले, पण आपल्याला अजूनही यात काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण कोबीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि या पिठामध्ये सुद्धा मिक्स करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ किंवा इतर कोणते मसाले घालण्याची गरज नाही आहे. यामध्ये जे बेसन पीठ आहे ना ते छान शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर पहा, इथे मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवूया आणि छान अशी एक दणदणीत वाफ काढून घेऊया. असं केल्यामुळे काय होईल, आपलं जे बेसन पीठ आहे ते छान असं शिजलं जाईल. पाहू शकता तुम्ही इथे बऱ्यापैकी आपलं बेसन पीठ शिजत आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यात महत्त्वाचा जिन्नस ॲड करायचा आहे. तर आधी मी हे सर्व छान असं एकजीव करून घेते. अशा पद्धतीने पहा, चमच्याने किंवा कलथ्याने हे व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर अर्धी वाटी, अर्ध्या वाटीलाही थोडं कमी इतपत मी इथे गव्हाचं पीठ घालून घेतले. असं गव्हाचं पीठ घातल्यामुळे ना आपला हा जो पिठाचा गोळा आहे तो छान असा तयार होतो आणि मेन म्हणजे त्याला एक चिकटपणा येतो आणि हा व्यवस्थित गोळा आपल्याला मळून घेता येतो. तर पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं एकजीव करून घेते. आता हे पीठ व्यवस्थित सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. कमीत कमी 2 मिनटं मी हे छान असं पीठ शिजवून घेतलं गव्हाचं पीठ घातल्यानंतरनं. आणि त्यानंतर यामध्ये आता कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि पुन्हा ही कोथिंबीर एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर पहा, जास्त काही रेसिपीसाठी या साहित्य लागणार नाही आहे आणि अतिशय झटपट होणारी आहे. एकदा तुम्ही ही प्रोसेस करून ठेवली, ह्याच्या वड्या पाडून ठेवल्या ना की तुम्ही आरामात तुम्हाला वाटेल तेव्हा हा पदार्थ करू शकता. फ्रीजमध्ये म्हणाल तर आठवड्यापेक्षाही जास्त दिवस हा पदार्थ अगदी जसून तसा राहू शकतो. पहा, अशा पद्धतीने एका प्लेटला मी तेल लावून घेतलं होतं, त्या प्लेटमध्ये हे पीठ काढून घेतलं. बरं, आता तुम्हाला वाटेल वड्या कट करायच्या आणि डायरेक्ट तळायच्या, तर असं नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी छान खुसखुशीत होईल. ही रेसिपी खरं तर क्रंची वरतून अशी खुसखुशीत करण्यासाठी आहे ना एक ट्रिक वापरावी लागते, ती मी पुढे सांगणार आहे. हाताला थोडंसं तेल घेतलं आहे, गरम असतानाच हे पीठ छान असं मळून घ्यायचं अशा पद्धतीने. पहा, म्हणजे मग हे एकसारखं व्यवस्थित मळून घेतलं ना की ह्याच्या वड्या पाडायला सोप्या जातील. आता आपण खाली प्लेटलासुद्धा तेल लावलेलं होतं. आता हे मळून घेतलं की यामध्येच मी हे थापून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी ट्रेचा किंवा प्लेटचा वापर करू शकता किंवा जसं मी गोल प्लेट घेतली आपली तशा पद्धतीने सुद्धा घेऊ शकता. पहा, इथे मी हा संपूर्ण गोळा यामध्ये थापून घेते. ह्या वड्या मी थोड्या जाडसरच केलेल्या आहेत. जर तुम्हाला पातळ करायच्या असतील तर तुम्ही प्लेट थोडी मोठी घ्या. आता अशा पद्धतीने पहा, एकसारखं सगळीकडनं थापून घ्यायचं, कुठे जाड कुठे पातळ असं करायचं नाही. असं एकसारखं आहे ना बघा, सगळीकडून मी हे थापून घेतलं. अगदी झटपट थापता येतं, चिरत वगैरे नाही आणि व्यवस्थित ह्या वड्या तयार होतात.
तर पाहू शकता, आणि थोडं गरम असतानाच अशा पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण मी थापून घेतले. यावरती तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पांढरे तीळसुद्धा थोडेसे भुरभुरू शकता. हे थोडं गरम आहे, थोडा वेळ साईडला ठेवूया, तोपर्यंत पुढची कृती तयार करूया. इथे पहा, एका भांड्यामध्ये तीळ घ्यायचे, त्यानंतरनं यामध्ये अगदी थोडासा ओवा घालायचा. आपण सुरुवातीला सुद्धा ओव्याचा वापर केला आहे, त्यामुळे इथे थोडा कमी ओवा वापरायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर अर्ध्या चमच्याला थोडं कमी जिरंसुद्धा घालून घेतलं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. इथे तुम्ही कोथिंबीरीऐवजी पालक किंवा इतर कोणत्या भाज्या जर तुम्हाला वापरायच्या असतील, जशी कांद्याची पात असेल, शेपू असेल, मेथी असेल, अगदी कोणतीही भाजी तुम्ही वापरू शकता, म्हणजे अजून जास्त हेल्दी होईल हा पदार्थ. आता पहा, आपल्याला इथे 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. इथे तुम्ही जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता. सोबतच चवीनुसार थोडंसं मीठ घातलं, अगदी थोडं पाणी घालून याची आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. ही स्लरी आपल्याला खूप घट्ट ठेवायची नाही आहे आणि अगदीच पातळही करायची नाही आहे. पहा, जशी मी व्हिडिओत दाखवते ना, अगदी थोडं थोडं करूनच पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी छान असं एकजीव करून घेते. याच्या अजिबात आपल्याला गाठी वगैरे नको आहेत, तर अशा पद्धतीने पहा मी सर्व एकजीव करून घेतलं. गरजेनुसारच पाणी घालायचं, एकदम पाणी घालू नका. जर स्लरी पातळ झाली तर त्यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर आणि थोडं गव्हाचं पीठ वाढवू शकता. इथे तुम्हाला गव्हाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर वापरायचं नसेल तर तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ वापरलं तरी चालेल. आता काळी मिरी पावडर घातली आणि सोबत चिली फ्लेक्स घातलेला आहे, म्हणजे आपला हा पदार्थ दिसायलाही छान दिसेल आणि चवीलाही छान लागेल. खरी गंमत ह्या स्लरीमध्ये, आपण ही स्लरी जर केली ना तरच आपला पदार्थ खुसखुशीत आणि खमंग होणार आहे. वरतून जो तुम्ही क्रंची आवाज ऐकलात ना तो या स्लरीमुळेच येणार आहे. तर पहा, आता हे झालेलं बॅटर आपण साईडला ठेवून देऊया आणि ह्याच्या वड्या कट करून घेऊया. आता हे बऱ्यापैकी कोमट झाले, याच्या वड्या सहज कट करता येतील आपल्याला अशा पद्धतीने. पहा, मी ह्या संपूर्ण वड्या अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. सुरीला थोडंसं पाणी किंवा तेल लावून अशा पद्धतीने ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. पहा, मी इथे पाणी लावलं आहे, पण तुम्ही तेल किंवा पाणी दोन्हीपैकी एक कोणतंही लावू शकता. आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने ह्या वड्या कट करून घेतल्या. एक एक वडी काढून असा तिला थोडा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. आता ह्या वड्या तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवून जेव्हा तुम्हाला तळायच्या आहेत त्यावेळेस करू शकता. जर तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे पाहुणे येणार आहेत तर ह्या वड्या तुम्ही आधीच तयार करून ठेवल्या की नंतर एकीकडे चहा ठेवला ना तर चहा होण्याआधी आपल्या ह्या वड्या तळून होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही पाहुण्यांसाठी सुद्धा ही रेसिपी करू शकता, मुलांच्या टिफिनना सुद्धा देऊ शकता. ज्यावेळेस बुधवार असतो किंवा स्नॅक्सचा दिवस असतो त्यावेळेस नक्कीच तुम्ही हा हेल्दी पदार्थ मुलांना देऊ शकता. चिप्स पॅकेटमधले पदार्थ देण्यापेक्षा हा उत्तम आहे, नक्कीच एकदा ट्राय करा. रात्रीचा अशा पद्धतीने वड्या करून ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी फक्त तळून मुलांना द्यायच्या. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने ही स्लरी तयार करून घेतलेली आहे. आता एक एक करून यामध्ये आपण डीप करून घेऊया.
अशा पद्धतीने स्लरी पाहू शकता तुम्ही, खूप घट्ट नाही अशी आणि खूप जास्त पातळही नाही आहे. आता स्पूनच्या साह्यानेच मी हे असंच एक एक तेलामध्ये सोडून घेणार आहे. स्पूनने सोडलं ना म्हणजे मग ती स्लरी हाताला चिटकून येत नाही आणि व्यवस्थित ह्या वड्या तळल्या जातात, सगळीकडे पीठ व्यवस्थित लागतं. तर पहा, एक एक करून मी अशी वडी सोडून घेते. तेल आपलं मीडियम फ्लेमवरती छान असं गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम असेल ना तर ह्या ज्या वड्या आहेत त्या कुरकुरीत व्हायला मदत होते. अजून एक गोष्ट, जर ह्या वड्या तुम्ही अशा न करता लंबकुळ्या थोड्या जाड केल्या ना, जशी आपली स्केल असते, पट्टी असते त्या पद्धतीने, तर तुम्ही मुलांना चपातीमध्ये रोल करून थोडा केचप वगैरे लावून चपातीला रोल करूनसुद्धा तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. म्हणजे पौष्टिकसुद्धा होईल आणि मुलांनासुद्धा काहीतरी वेगळं आणि छान वाटेल. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर पहा, इथे जो साईडला चुरा आहे ना तो सुद्धा खायला खूप छान लागतो. तुम्ही तो सुद्धा मुलांना असाच खायला दिला ना त्यांना तो सुद्धा आवडेल. तर इथे मी पहा आता अशा पद्धतीने ह्या वड्या तळून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरती वड्या तळायच्या आहेत म्हणजे तेल जास्त पिणार नाही. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा इनो वापरायचा नाही आहे, तरीसुद्धा आपल्या वड्या छान खुसखुशीत होणार आहेत. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ह्या वड्या तळून घेणार आहे. जर तुम्ही कमी तळल्या ना, रंग येण्याआधीच ह्या वड्या जर काढल्यात तर तुमच्या वड्या खुसखुशीत होणार नाही. मी खूप बारकाईने प्रत्येक गोष्ट सांगत असते म्हणजे तुमची रेसिपी फसायला नको. तर पहा, इथे व्हिडिओत तुम्हाला दिसते वड्यांना रंग किती छान आलेला आहे. अगदी या रंगावरच आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी संपूर्ण वड्या काढून घेते अशा पद्धतीने. पहा, अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत आणि खायलासुद्धा खूप अप्रतिम लागतात. बरं, ह्या वड्या खायच्या कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी ह्या संपूर्ण वड्या तळून घेते.
यामध्ये तुम्ही जर नोटीस केलं असेल तर बघा, आपला कोथिंबीर आणि पांढरे तीळ अतिशय व्यवस्थित दिसतात ते, त्यामुळे ह्या वड्या अजून जास्त छान दिसतात आणि खायला तर अप्रतिमच लागतात. तुम्ही यापूर्वी कधी अशा पद्धतीच्या वड्या केल्या आहेत का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा. मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करायला मात्र विसरू नका. मी पुन्हा एकदा तुम्हाला या वड्यांचा आवाज ऐकवते. आलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? अहो मग वाट कसली पाहताय, लगेचच करायला घ्या. घरच्या साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे, अतिशय सोपी, चविष्ट आणि महिनाभर म्हटलं तरी टिकेल अशीच ही रेसिपी आहे. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.